नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता सहावी विषय गणित संकलित मूल्यमापन 2. आपला हा पेपर एकूण 50 गुणांचा असणार आहे आणि त्यासाठी 10 गुण हे तोंडी कामाला दिलेले आहेत आणि 40 गुणांची आपली लेखी चाचणी होणार आहे. 10 गुणासाठी आपल्याला प्रात्यक्षिक आणि तोंडीसाठी प्रश्न विचारले जातील 5-5 गुणांचे आणि ते प्रश्न अशा पद्धतीचे असणार आहेत. बघा ते सर्व प्रश्न. तोंडी प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत लिहून ठेवा. आपल्याला ते प्रश्न तोंडी आपल्या शिक्षकांना सांगायचे आहेत. त्यानंतर लेखी चाचणी ही 40 गुणांची असणार आहे. त्यासाठी आपल्याला वेगवेगळे उदाहरणं विचारलेली आहेत. ही सर्व उदाहरणंसुद्धा आपल्या वहीत सोडवायची आहेत, म्हणजे आपला व्यवस्थित सराव होईल आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स हे मिळतील. बघा, प्रश्न तिसरा हा आपला 8 गुणांचा असणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला काही उदाहरणं विचारली जातील एक एक गुणाची. बघा, ते या पद्धतीने असतील. मोटरसायकलची किंमत अक्षरात लिहा. ती किंमत आहे 2,95,450. बघा, लिहून दाखवलेली. अशा पद्धतीने आपल्याला एक संख्या दिली जाईल आणि ती संख्या आपल्याला अक्षरात लिहायला सांगितली जाईल. त्यानंतर ब भागामध्ये आपल्याला अक्षरामध्ये एक संख्या दिलेली आहे 7,72,352. ही संख्या आपल्याला या 4 पर्यायांमधून ओळखायची आहे आणि तो अचूक पर्याय चौकटीमध्ये लिहायचा आहे. तो आहे तिसरा पर्याय. त्यानंतर क भागामध्ये विस्तारित रूपावरून संख्या लिहा. विस्तारित रूप दिलेलं आहे आणि त्यावरून आपल्याला संख्या लिहायची 9,83,521. त्यानंतर ड भागामध्ये आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांची बेरीज करायची आहे. ती येते 7,99,029. ई भागामध्ये आपल्याला वजाबाकी करायची आहे. त्यातही आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांची बेरीज येते 8,24,261. त्यानंतर फ भाग बघा, गुणाकार करा. 6357 गुणिले 25, त्यांचा गुणाकार येतो 1,58,925. त्यानंतर भागाकार करा. 9096 भागिले 16, तो भागाकार येतो 568. त्यानंतर मदत निधीसाठी शाळेतील 375 विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 30 रुपये प्रमाणे रक्कम गोळा केली तर एकूण रक्कम किती झाली? या लेखी उदाहरणामध्ये आपल्याला गुणाकार करावा लागणार आहे. 375 गुणिले 30, त्याचं उत्तर येतं 11,250 रुपये. त्यानंतर प्रश्न चौथा आपला असणार आहे 5 गुणांसाठी. त्यासाठी विचारलेला अ भाग समीकरण सोडवा. बघा या ठिकाणी 3 समीकरणं दिलेली आहेत, ती या पद्धतीने सोडवायची आहेत. 3 गुण याला तुम्हाला मिळणार आहेत. ब भाग एक लेखी उदाहरण दिलेले आणि आंब्यांची किंमत आपल्याला विचारलेली आहे. किती आंबे आणले अमितने बाजारातून? या पद्धतीने ते उदाहरण सोडवा आणि आंब्यांची किंमत, आंबे आहेत 32. त्यानंतर पुढचं उदाहरण 7 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा त्याचा अ भाग, 1/2 म्हणजे किती टक्के? चौथा पर्याय 50%. ब भाग गुणोत्तर काढायचं आहे 2 गुणांसाठी. बघा 2 उदाहरणं दिलेली आहेत 2-2 गुणांची. या पद्धतीने गुणोत्तर काढा. त्यानंतर क भाग लेखी उदाहरण दिलेले, आईच्या वयाशी गुणोत्तर काढायचं आहे मेरीचं आणि ते येतं 1:4.
त्यानंतर प्रश्न सहावा, 6 गुणांसाठी लेखी उदाहरण बघा, नफा तोटावर आधारित, ते अशा पद्धतीने सोडवायचे. त्यानंतर ब भाग, पुढचं लेखी उदाहरण, कृती दिलेली आहे आणि रिकाम्या चौकटीमध्ये आपल्याला अचूक संख्या टाकायची आहे. बघा, या पद्धतीने त्या चौकटी पूर्ण करायच्या आहेत आणि पूर्ण गुण मिळवायचे आहेत. पुढचं उदाहरण क, नफा तोटा किती झाला ते आपल्याला ओळखायचे. प्रश्न सातवा बघा, खाली काही उदाहरणं दिलेली आहेत ती सोडवायची आहेत 4 गुणांसाठी. त्यानंतर पुढचं उदाहरण दर साल दर शेकडावर आधारित. अशा पद्धतीने हे उदाहरण पण सॉल्व्ह करायचं असतं. प्रश्न आठवा, खालील दिलेली उदाहरणं सोडवा. चौकोनाच्या कर्णांची नावे, सम्मुख कोनांच्या जोड्या, चारही कोनांच्या मापाची बेरीज 360 अंश. त्यानंतर नववा प्रश्न 5 गुणांसाठी, इष्टिका चितीच्या कडांची संख्या 12. त्यानंतर ब भाग, त्रिमितीय आकृतीची पृष्ठे आणि शिरोबिंदूंची संख्या 4 गुणांसाठी. पृष्ठांची संख्या आहे 6 आणि 5 आणि शिरोबिंदू आहेत 8 आणि 5. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संकलित मूल्यमापन 2ची इयत्ता सहावीची गणिताची प्रश्नपत्रिका चालू वर्षासाठी आपण सोडवलेली. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. व्यवस्थित सर्व उदाहरणांचा सराव करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. Thank you.